समता सैनिक दलामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष एक प्रामाणिक सच्चा सच्चा सैनिक म्हणून, क्रांतिकारी सैनिक म्हणून काम केलेलं आहे. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती प्रतिज्ञा एकोणीसशे पस्तीसला केली की मी हिंदू धर्मात जन्मलो परंतु हिंदू धर्मात मरणार नाही. आणि येवला ग्रामपंचायतचे बुद्धिस्ट संघ यांच्या वतीने, यांच्या संयुक्त विद्यमाने आमचं नवी मुंबई जिल्हा बटालियन गेलो होतं. त्यामध्ये या Rukmini Tai गायकवाड अत्यंत त्या ठिकाणी संपूर्ण तो कार्यक्रम अटेंड केला. सरकार कार्यक्रमाची व्यवस्था संरक्षण करून परत येत असताना परतीच्या प्रवासामध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलो. आणि अशा पद्धतीने चांगल्या होऊन ते चालत आल्या, बसमध्ये बसल्या आणि नंतर ठीक आहे मला पाणी द्या, आणि त्या पाणी पेल्या, त्या शहीद झाल्या असं तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे खरोखरच समता सैनिक दलाचं काम करत असताना सैनिक ड्रेसवरती त्यांना या ठिकाणी त्या शहीद झालेल्या आहे. सैनिक ड्रेसवरती जसा आपला देशाचा सैनिक धारातीर्थी पडतो आपल्या ड्युटीवरती, तशाच पद्धतीने त्या ड्युटी करून येत असताना.
काही हरकत नाही, मी तिकडे गेल्यानंतर मेलं तरी चालेल, परंतु मी तिथे जाणार म्हणजे जाणार, असं त्यांचं ते शेवटचं त्या एरियामधल्या लोकांशी संवाद होता.
नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या रबाळे या ठिकाणी आहोत. तुम्ही बघितलं असेल, नुकताच या ठिकाणी समता सैनिक दलाचे सैनिका या सैन्य दलामध्ये ऑफिसर्स आहेत. या सैन्य दलामध्ये जवळपास पंधरा ते वीस वर्ष त्यांनी दिलेले आहेत आणि ते शहीद झालेले आहेत. शहीद हा का म्हणतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केलेल्या येवले या ठिकाणी त्यांनी कर्तव्य निभावून घरी येत असताना त्यांना हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालेलं आहे, शहीद झालेले आहेत. पाठीमागे आपल्याबरोबर समता सैनिक दलाचे अ, सैनिक आहेत, ऑफिस मेजर आहेत, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. शिंदे गुरुजी आहेत. काय सांगणार आहात गुरुजी, आज आपल्या नवी मुंबईमधले सैनिकांचे एक सैनिका अ, हे त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे, काय सांगणार आहात तुम्ही?
त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता सैनिक दलामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष एक प्रामाणिक सच्चा सच्चा सैनिक म्हणून, क्रांतिकारी सैनिक म्हणून काम केलेलं आहे. ते प्रत्येक जो संस्थेचा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचा रा जो जो रा प्रत्येक राष्ट्रीय कार्यक्रम जो आहे त्या राष्ट्रीय कार्यक्रमाला त्या हजेरात हजर असत. त्या ठिकाणी त्या ऐतिहासिक स्थळाला जो समता सैनिकाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी हजर असत. अशाच प्रकारे कालचा तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली होती. मुक्तिदिन म्हणून तो मुक्तिदिन म्हणून आपण साजरा करतो. आणि या ऐतिहासिक सोहळ्यासाठी भीमराव साहेबांनी जसा आदेश केला होता त्याप्रमाणे आदेश सरसान्य मानून नवी मुंबई जिल्ह्याचं संपूर्ण बटालियन, पुरुष सैनिक, महिला सैनिक आणि अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी गेले होते. आणि तो कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती प्रतिज्ञा एकोणीसशे पस्तीसला केली की मी हिंदू धर्मात जन्मलो परंतु हिंदू धर्मात मरणार नाही. आणि एकवीस वर्ष संपूर्ण समाजाचं परिवर्तन करून स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्माचा अभ्यास करून आणि बौद्ध धम्म मानवाचं कल्याण करणारा धम्म आहे, तोच धम्म माझ्या समाजाला न्याय हक्क, माणुसकीचा हक्क देईल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते जाणलं आणि एकवीस वर्ष समाजाचं परिवर्तन करण्यासाठी लावलं. आणि एकवीस वर्षांनी समाजाचं परिवर्तन झाल्यानंतर त्यांनी जी प्रतिज्ञा केली होती की ती प्रतिज्ञा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पूर्ण केली की त्या ठिकाणी पाच ते सात लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा आणि येवला ग्रामपंचायतचे बुद्धिस्ट संघ यांच्या वतीने, यांच्या संयुक्त विद्यमाने छप्पनला प्रतिज्ञा पूर्ण केली म्हणून छप्पन फूट आपला धम्मध्वज त्या ठिकाणी धम्मध्वजाचं अनावरण डॉक्टर संस्थेचे ट्रस्टी चेअर ट्रस्टी कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या करकमलाद्वारे त्या ध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे काल. आणि त्या अशा ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षी होण्यासाठी आमचं नवी मुंबई जिल्हा बटालियन गेलो होतं. त्यामध्ये या Rukmini Tai गायकवाड ज्या वीस वर्षापासून समता सैनिक दलामध्ये कार्य करत होत्या त्या आल्या होत्या. त्यांनी अत्यंत त्या ठिकाणी संपूर्ण तो कार्यक्रम अटेंड केला, सरकार कार्यक्रमाची व्यवस्था संरक्षण करून परत येत असताना परतीच्या प्रवासामध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि मध्ये आम्ही त्या एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलो आणि घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टरनी लगेच चिकित्सा तपासणी केली तर त्यांना असं आढळून आलं की त्यांना बीपीचा त्रास होता, डायबिटीस होतं आणि म्हणून त्यांचा बीपी एकशे पन्नास झाला होता. चेकिंग केल्यानंतर कळालं आणि शुगर जवळ शुगर लेवल जवळ दोनशे पाचशे छप्पन झाली होती. आणि त्याच त्यांना नंतर ई सी जी काढून बघितलं आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना असं सांगितलं की त्यांना त्या ठिकाणी तुम्ही जाऊन लगेच ॲडमिट करा. आणि त्यांनी लगेच त्यांचं तिथं थोडं ट्रीटमेंट दिलं, एक तासभर ट्रीटमेंट दिलं, त्यामध्ये थोडं सलाईन लावलं, औषध गोळ्या दिल्या आणि त्यांना व्यवस्थित केलं, ठीक झालं. ते म्हणजे आता काय धोका टळलेला आहे आणि तुम्ही जाऊन तुमच्या एरियामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. आणि अशा पद्धतीने चांगल्या होऊन ते चालत आल्या, बसमध्ये बसल्या आणि नंतर ठाणाजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी आमची एक सैनिका होत्या, त्यांनी त्यांना विचारलं व्यवस्थित आहे का, तर चांगल्या बोलल्या आणि ठाण्यामध्ये चांगल्या बोलल्या म्हणजे पाणी फक्त दे, मी ठीक आहे, मला पाणी द्या. आणि ते पाणी पेल्या आणि त्यानंतर दिघा येईपर्यंत पुन्हा मला वाटते की तो दुसरा अटॅक असावा आणि तो अटॅक आला आणि त्यामध्येच त्यांचं, आणि विशेष म्हणजे त्या शहीद झाल्या असं तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे खरोखरच समता सैनिक दलाचं काम करत असताना सैनिक ड्रेसवरती त्यांना या ठिकाणी त्या शहीद झालेल्या आहे. आम्हाला अभिमान वाटतोय की त्यांच्या पद्धती त्यांनी हा त्याच्या पद्धतीने त्यांना मृत्यू आलेला आहे. तो खरोखरच त्यांच्या कुशल कर्मामुळे सै सैनिक ड्रेसवरती जसा आपला देशाचा सैनिक धारातीर्थी पडतो आपल्या ड्युटीवरती, तशाच पद्धतीने त्या ड्युटी करून येत असताना त्यांचं मृत्यू झालेला आहे, निधन झालेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकता एकंदरीत तो अनेक लोकांना हा सुद्धा प्रश्न पडला असेल, कारण अनेक सैनिक जिथे जिथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही आपल्या समाजाचा धम्माचा कार्य असेल किंवा एकंदरीत कुठल्याही धम्म चळवळीमधले कुठलेही कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी प्रामुख्याने हे संरक्षण देण्याचं काम हे समता सैनिक दल देत असतं. त्या सैन्यामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये हे महिला वर्ग आहे आणि त्यांच्यामधलाच एक नवी मुंबईमध्ये रबाळे येथे राहणारे अनेक, आम्ही ज्या वेळेला तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करताना हे सुद्धा आम्हाला कळालं की त्यांना जाऊ नका, आता थोडंसं तुम्ही थकलेले आहात, कशाला जाताय, आपल्या आर्थिक परिस्थिती या सगळ्या गोष्टी त्यांना सांगण्यात आल्या होत्या. त्यांच्या ज्या मैत्रिणी असतील तरीसुद्धा काही हरकत नाही, मी तिकडे गेल्यानंतर मेलं तरी चालेल, परंतु मी तिथे जाणार म्हणजे जाणार, असं त्यांचं ते शेवटचं त्या एरियामधल्या लोकांशी संवाद होता, असं एकंदरीत आम्हाला कळालं आहे. मित्रांनो, हा प्रचंड एक अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे म्हणावं लागेल, कारण कर्तव्य करत असताना जसं मेजर ज्या आपल्याला बोललेले आहेत, संवाद साधलेले आहेत की कर्तव्य करत असताना युनिफॉर्मवरती, समता सैनिक दलाच्या युनिफॉर्मवरती त्यांचं हे निधन झालेलं आहे, ते शहीद झालेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून त्या शहीद भीम सैनिक सैनिकांना आपण आदरांजली वाहूया आणि तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.